Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मोबाईल हा मानवाचा अविभाज्य भाग बनलाय. एकदा मोबाईल हरवला की तो पुन्हा परत मिळण्याची आशा सोडून दिली जाते. एवढ्या प्रचंड लोकसंख्येत पोलीस तरी कसा शोध लावणार, या निष्कर्षावर नागरिक येतात. अनेकदा मोबाईल हरवल्यानंतर तो परत मिळवण्याची शक्यता कमी असते. ही शक्यता वैराग पोलिसांनी खोडून काढली आहे. सन 2023 आणि 24 वर्षी गहाळ चोरीला गेलेले 27 मोबाईल गुरुवारी 15 तारखेला नागरिकांना परत दिलेत. वैराग पोलीस ठाण्याच्या परिसरात गेल्या काही दिवसात मोबाईल चोरीच्या घटना वाढल्या आहेत. मोबाईल चोरी होण्याचे प्रमाण बुधवारच्या आठवडे बाजारात जास्त आहे. चोरीला तसेच हरवलेले मोबाईल शोधणे हे पोलिसांच्या समोर एक मोठे आव्हान असते. वैराग पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पोलिसांनी 3,78,000 रुपये किमतीचे एकूण 27 मोबाईल शोधून काढले. वैराग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे यांच्या हस्ते स्वातंत्र्य दिनी पोलीस ठाण्यात आयोजित केलेल्या कार्यक्रमात नागरिकांना परत देण्यात आले. यावेळेस नागरिकांना सायबर गुन्हेगारी, मोबाईल चोरीपासून कसे वाचावे आणि मोबाईल आणि डेटा सुरक्षित कसा करावा याबाबत मार्गदर्शन केले. मोबाईल परत मिळाल्याने अनेकांच्या चेहऱ्यावर समाधान दिसून आले. उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल, पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे, सहाय्यक police Amol Bamane, police constable Swapnil Sherkhane, Sukhdev Salgar यांनी केले आहे.
साधारणतः 6 महिन्यापूर्वी माझ्या मुलाचा वैराग ST स्टँडवर मोबाईल हरवला होता. मग सांगण्याप्रमाणे पोलीस कंप्लेंट सर केली. लगेचच ॲक्शन घेऊन त्यांनी त्यांच्या सायबरच्या सॉफ्टवेअरमधून तो मोबाईल ब्लॉक केला. मला एक महिन्यानंतर लगेच साहेबांचा फोन आला की आपला मोबाईल रिकवर होतोय, सापडलेला आहे. त्या पद्धतीनं आज 15 ऑगस्टच्या दिवशी जेवढे मोबाईल वैराग बाजारमध्ये वगैरे गर्दीमध्ये हरवलेले होते, ते सगळे आज मोबाईल त्यांनी रिकवर करून ज्यांचे ज्यांचे मोबाईल हरवलेले आहेत, ज्यांनी तक्रारी दिल्या आहेत, त्यांना परत दिलेले आहेत. त्यामुळे मी वैराग पोलीस स्टेशनचा वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेबांचा मी मनापासून आभारी आहे आणि त्यांच्या यंत्रणेबद्दल आज मला फार समाधान वाटत आहे.
पोलीस कॉन्स्टेबल शेरखाने आणि पोलीस कॉन्स्टेबल सलगर यांनी वैराग विभागातून गहाळ झालेले मोबाईल हे 24 मोबाईल पकडलेले आहेत. ते पोलीस ठाण्यात जमा केलेले आहेत आणि आज आपण 15 ऑगस्ट निमित्त ज्यांचे ज्यांचे मोबाईल होते त्या त्या इसमांना आपण ते मोबाईल 15 ऑगस्ट निमित्त देत आहोत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.